बाई बसता बसता चहा प्याव म्हटलं, पाणी नाही. हा दादा कधी येतो कॅन घेऊन? एक तर या विहिरीच्या पाणी नाही ना, चहा नुसता फुटतो. कधी येतो हा?
ऐकवायच्या इथं लाईट गेली होती, बराच वेळ झाला मला यायला. ताई तर वाट बघत बसली असेल. काय करणार मी तरी, लाईटीमुळं प्रॉब्लेम झाला सगळा. ए ताई हे धर.
आला का भाऊ?
हां
देख बापू, लय जड आहे.
हां मग मला पण लय दम लागला.
बस येडा आता.
हां बसतो इथं.
चहा पिशील का?
हां चहा नको, गरम झालं एकतर लय.
गरम झाले
मग
मग राहू दे, थोड्या वेळाने ठेवते चहा. काय म्हणतो?
काय नाही, लाईट गेली होती म्हणून उशीर झाला बघ.
हा ना, कवाची वाट पाहते. अरे हे विहिरीचं पाणी लय असं कसं येतं काय माहिती, चहाच फुटून जातो त्याने.
पण असे कसे आहे पाणी ही?
काय माहिती कसं पाणी ते, चहा चांगला नाही लागत आणि फुटूनही जातो. ये ना कॅनचं पाणी जसं जशी सवय लागली ना तसं आजारी माणसं कमी पडायला लागले माहिती का?
नाही पण ही पाणी बरं आहे बघ.
हां सर, नाही तर सारखा दवाखाना चालू होता, काय सांगू. अरे दादा, तू कवाचा जाऊन बसला होता गावामध्ये, ते ते जनावर किती हांबरून राहिले.
हां
होय बरं, पाणी दाखवून तरी येत आहे ना.
हां हां त्यांना पहिलं पाणी दाखवलं पाहिजे. जनावर आहेत ते किती केलं तरी. येऊ का बरं मी?
येत हां, येताना घासे कापून आण.
हां आणतो.
चला तर मी चहा ठेवी ती कॅन घरात घेऊन जाते.
अरे हरण्या काय आईला कवाचे गागत होते बा. काय रे गंगाराम?
काय करतो?
अरे तो जनावर कवाचे गागत होते, त्यांना चारा टाकला दोघायला बी.
चा बरं झालं बरं का.
कुठे गेला होता?
पाणी आणायला गेलो होतो गावात, जी आरचं पाणी.
आणि या विहिरीचं पाण्याला काय झालं?
विहिरीचं पाणी आहे ना, काय सांगायचं तुला, ती चहा बनवला ना तो चहाच फुटून जातो सगळा.
हा दूध फुटत काय
हां
ते त्याच्यामध्ये? आता आहे ना आपलं ते उपसा करावा लागल ते विहीर.
हां बरेच वर्ष झाले ना त्या विहिरीचं, त्याच्यामुळे ते उपसलं पाहिजे.
हा ते शैलेशने ते नदीचं पाणी टाकलंय ना
हां त्याच्यामुळं फुटत असेल.
तेव्हापासून ते, आणि ते पाणी प्यायला का सर्दी बी लई होती.
हा ना ताई मला तेच म्हणते, सगळेच आजारी पडतात हे पाणी पिलं की, म्हणून तर मग मी पाणी घेऊन आलो होतो बाबा.
हा ना. केवढ्याला कॅन आहे?
तीस रुपयाला.
आयला मला घ्यावं लागेल बघा कॅनचं पाणीचं आता.
नाही तीच पी, ह्या पाण्याने माणसं लय आजारी पडतात.
अरे मा बापाला दहा हजार रुपये लागले.
काय म्हणतो?
अरे सर्दीन खोकला काही जायनाच.
कालच घरी आणलंय त्यांना.
आता बरे आहेत ना?
हा आता बरं आहे.
हां, मग पाण्याचा दोष आहे बघ.
पाण्याचाच दोष आहे ना. मी आता गावात जातो. कॅन केवढ्याला भेटती?
कॅन काहीतरी सहाशे रुपयाला आहे.
कॅन घेतो आणि तीस रुपयाचं पाणी.
हां.
हे पैसे जायला परवडेल पण हे दवाखान्यात पैसे जायला नाही परवडायचे.
नाही नाही बाबा, ती पाणी प्यायला चांगलं आहे.
हां.
ही पाणी आहे ना पाहिजे तर वापरायला ठेवायचं, स्वयंपाका पिकापाला काय होत नाही, पण प्यायला खरं ती पाणी आणतो.
नाही नाही बरं बरं झालं तू सांगितलं. मी आता आहे ना कॅनचंच पाणी आणत जातो.
हां
चल मग जाऊ का मी? मा आहे ना उसाव पाणी चालू आहे. हो जनावर गागत होते म्हणून आलो. जाऊ का?
हां हां बरं झालं, पण तू जनावरांना खा वेळेवर खायला घातलंस बरं का.
बरं बरं चल जाऊ का?
हां ये ये. बरं झालं शरदनं जनावरांना चारा तरी खायला घातला, नाही त्यांना बराच वेळ लागला असता. आता परत मी कधी जाणार होतो ते चारा कापून आणणार, यांना खायला घालणार. नाही आता मला सुद्धा आहे ना घास कापून आणला पाहिजे. यांना घास खायला घातला म्हणजे टेन्शन नाही. खायला या बैलाला काय लागलंय पायाला काय माहिती, त्याला डॉक्टर बोलावला पाहिजे. नाही पहिला घास घेऊन येतो मग डॉक्टरला बोलवतो.
इकडे विचारायला कोणी नाही, कोणाला विचारलं असतं. एवढा लांब आले मळ्यामध्ये, अजून किती लांब आहे काय माहिती. हा भाऊ काय करत आहे ऊसामध्ये? यालाच विचारून पाहू का? विचारूनच पाहते. अ भाऊ.
का?
अं, नमस्कार.
नमस्कार.
इथं स्वाती कुठे कुठे राहते हो?
स्वाती कुठे का?
हा.
त्यांच्या काय काम आहे?
अहो त्यांच्या भावाक आले मी.
त्यांच्या भावा का?
हा त्यांच्या भावाक काय माझं.
त्यांच्या भावाचे कोण आहे तुम्ही?
मी ना त्यांच्या मामाची पोर आहे.
गंगारामच्या मामाची पोरगी?
हा हा.
हां हां अच्छा अच्छा. तुम्हाला तुम्ही लग्नात नव्हतं पाहिलं त्यांच्या?
नाही नाही, तर मी ना पुण्याला होते.
हा का?
हा मी जॉब करीते ना, मग मला सुट्टी नव्हती.
हा का, तेच म्हटलो. मी कालच अल्बम मला गंगारामने दाखवला लग्नाचा. मी पूर्ण अल्बम पाहिला, कारण की सगळ्यात जास्त मी त्याच्यामध्ये मीच नाचेल ना.
हा का?
हा आम्ही दोघं एकदम मित्र आहे.
तुम्हाला परत पै या कधी पाहिलं नव्हतं मी पण.
अहो आता त्याची बहीण आहे ना इथं, त्यांचं ना आमचं एकदम गौरव आहे.
हा हा.
तो हा तो जसा इथं सहा महिन्यापासून राहायला आला आहे ना, तसे आमची एकदम मैत्री आहे जोरात.
असं आहे का? बरे बरे चांगले. आता कुठे भेटतील मला?
आता तू जनावरायला चारा टाकू राहिलाय.
आहे का पण?
हा ते आता थोडंसं पुढे गेलं का बाहेर शेणखत राहील पडेल, तिथंच आहे ते जनावर बांधलेले रे.
हां हां. हां. बरं बरं येते मग. हा धन्यवाद.
हां जा. हां हां चालेल.
बरं झालं माणसाने सांगितलं.
ही मामाची पोरगी हिला भारी दिसायला, पण हिला काय लग्नात पाहिलं नव्हतं म्हणते. हा जॉबला होती नाही का, ते आपल्याला काय करायचं, आपलं चालू आहे उसाव पाणी ते पावा.
घास तर झाला का आपण, गायला जरा पाणी दाखवतो. पी पाणी, पी, शांत पी, पी पी.
अजून किती लांब आहे काय माहिती. ते तर म्हणे जिडं खताचा ढिगार पडेल तिडंच पहा. खताचा ढिगार तर हाच पडेल. ते तिकडे वाटतं बहुतेक.
राणे, झालं का पाणी पिऊन? बस ना तुला पाणी आता.
आहे का ओळख?
ओळखीला काय झालं?
मी त्या घरी गेले त्या आधी जुन्या.
तिथं काय नाही राहिलं आता, इकलं सगळं.
हा म्हणूनच मला सांगितलं तिथल्या लोकांनी, म्हणूनच मी इकडे आले.
आज कशी काय तू अचानक आली? हा, वर्षाचं पोरगं टाकून गायब झालीस, तीन वर्ष झाले तुला, आणि आज दिसलं वय.
ऐका ना,
काय ऐकायचं?
कसं सांगू मी आता तुम्हाला,
काय झालं?
माझ्याकडनं लय मोठी चुकी झाली.
चुकी झाली? काय चूक झाली?
मी जे केलं ते नको करायला होतं, पण मग आता तुमच्याशिवाय मला दुसरं कोणी आहेच नाही ना.
म्हणजे माझ्याशिवाय आता तुला कोणीच नाही म्हणून आली का तू?
अहो मी ना माझ्या म आई दादा पण गेले होते, ते तर मला घरात बी घ्यायना,
मग कसे घेतील घरात सांग बरं?
त्याच्यामुळे आले तुमच्याकडे परत.
म्हणून माझ्याकडे आली होय. पण येऊन तुझा काय उपयोग आहे मला सांग बरं आता.
म्हणजे
माझं मस्तपैकी आता माझ्या बहिणीनं लग्न करून दिलं, माझा सुखानं संसार चाललाय आता चांगला. हा, अरे जाताना पहिला विचार करायचा होतास की आपलं लहान मुलं आहे, आज त्याला कसं टाकून जायचं.
आता कसं सांगतो मला, मी त्याच्या प्रेमाच्या आहारी गेले होते.
प्रेमाच्या आरी गेली होती ना. अगं तू गेली पण मी सुद्धा आहे ना वेडा जातो झालो होतो तुझ्यामुळं. ते ताईला माझ्या बघवलं नाही, ते लहान लेकरू म्हणून ताईनं विचार केला, काय नाही म्हणलं सगळं इथलं इक आणि तू माझ्याकडं चल. मग त्या मुलाला घेतलं, मला घेतलं, ताई इकडे घेऊन आली, एक चांगली मुलगी बघितली, माझं लग्न लावून दिलं. ती पण बिचारी आहे ना, लय भारी आहे खरंच, एकदम गुणी बायको आहे ती.
हा का?
हा, काय सांगायचं तुला. अगं तिनं तर आहे ना शपथ घेतली, म्हणली हा तुमचा मुलगा आहे ना तोच माझा मुलगा, मी माझ्या पोटी कधीच मुलाचा जन्म होऊन देणार नाही, म्हणून तिनं ऑपरेशन पण केलं.
बरं आहे, चांगली गोष्ट आहे. पण ऐका ना, खरंच चुकलंय माझं, मला पदरात घ्या ना, तुमच्याशिवाय कोणीच नाही मला आता दुसरं.
कसं पदरात घेणार आता मला सांग बरं.
आता मी जाऊ कुठं मग? आता तुम्हाला काय सांगू माझ्यासोबत काय काय झालं.
काय झालं असं?
अहो तो एक नंबरचा फसवणूक केली त्यांनी माझी, एक नंबरचा धोकेबाज निघाला. त्यांनी जोपर्यंत माझ्याकडे पैसे होते, दागिने होते, जोपर्यंत त्याचं घर चाललं तोपर्यंत ठीक आहे, त्यांनी मला सांभाळलं. जेव्हा माझे पैसे संपले म- तो माझी मारहाण करायला लागला. आणि त्याच्याशिवाय त्याचं पहिलं लग्न व्हायला होतं, तिलाही घेऊन आला.
हा का?
ते दोघं मिळून मला माझी मारहाण करायला लागले, म्हणून मी निघून आले.
अरे पण प्रेम करायचं होतं ना तर पहिला विचार करायचा, आपलं जीवन कसं पुढं जाईल. आई बापाने मस्तपैकी तुझं लग्न लावून दिलं, दिलं का नाही?
दिलं होतं. अहो, खरंच चुकलंय माझं, मला पदरात घ्या ना.
हा,
आता काय करू मी, माझ्याकडे जीव देण्याची दुसरा कोणताच ऑप्शन नाही आता.
हे बघ, तुझ्यामुळे आहे ना, तुझ्यासाठी मी दोन अडीच वर्ष वाट पाहिली, पण तू काय आली नाहीस. शेवटी मला माझ्या बहिणीनं लग्न करून दिलं माझं.
मग आम्ही दोघी राहू ना गुन्ह्या गोविंदानी.
हे बघ, माझा संसार सुखानं चाललाय, आता तू काय थांबू नको इथं.
आता मग मी कुठे जाऊ?
तू एक काम कर आता, तू आहे ना तुझ्या आईबापाकडेच जा,
ते तर मला घरात घ्यायना,
समजून सांग त्यांना,
त्याच्यामुळे तुमच्या का आले.
म्हणून माझ्याकडे आली. मग आता काय,
मला मला माहिती त्यांनी जरी नाही समजून घेतलं तर तुम्ही निदान घ्याशाल.
अरे मी कसं समजून घेणार मला सांग ना. आता सोन्यासारखी बायको आहे, हा, ती तर मला चांगला जीव लावते, माझ्यापेक्षा आहे ना त्या मुलाला चांगला जीव लावते ती, स्वतःचा मुलगा म्हणून ती सांभाळते. ह्या जगामध्ये ना अशा आता बायको खरंच मिळणं कठीण आहे बघ. त्याच्यामुळे आहे ना माझ्या संसारात तर तू आता ढवळाढवळ करूच नकोस बघ.
ऐका ना, माझं एकदा माझी एवढी चुकी ना माझ्या पदरात घ्या. मला माहिती माझी चुकी एवढी मोठी का ती पदरात घेण्या जोगी बी नाही. पण मग आता मी दुसरं काय करू सांगा ना तुम्ही.
हे बघ, तुझी चुकी जरी मी मान्य केली तरी उद्या माझा संसाराचं वाटोळच होणार आहे ना. मग आता हाय ना बाबा, कसं तरी आमचं चाललंय, राहू दे आम्हाला तरी सुखात.
निदान माझा तरी विचार करा ना.
हे बघ, विचार करा म्हणतेस माझ्या जीवाचा, तू विचार करायला पाहिजे होतास पहिलं की वर्षाचं लेकरू आहे, त्याला कसं टाकून जाऊ, हा विचार केलास का तू? माझा नव्हताच करायचा. ठीक आहे, मला जरी म्हणले असते मला तुझ्या संग राहायचं नाही, पण त्या लेकराचा तरी विचार करायचा होतास तू.
आता कुठे आहे ते?
हाय घरात,
भेटू का मग?
भेटू पण नकोस. आणि आहे ना तो तुला आता ओळखणार पण नाही बघ. माझ्या बायकोने इतका त्याला जीव लावलाय ना, तो तिलाच आई म्हणतो आता, तो तुला भेटणार पण नाही.
बरं नाही घ्या ना तुम्ही मला घरामध्ये.
नाही ना, कुठल्या तोंडाने घेऊ मला सांग ना आता.
बरं ठीक आहे, मला जसं जमेल तसं मी करते मग.
तू एक काम कर आता, परत आईबापाकडे जा, त्यांना समजून सांग, एखादा चांगला मुलगा बघ आणि चांगला संसार कर, असा डोक्यात विचार आणू नकोस. काय?
चालतंय, येते मग.
हा ये.
बरे आता तीन वर्षानं आली, आता दिसलो मी तिला. अरे पण प्रेम करावं, माणूस बघावा, विचार करावा, आणि प्रेमात पडली, मुलाला सोडून निघून गेली. अरे ते मूल ठीक आहे मोठं असतं तर काय वाटलं नसतं, पण वर्षाच्या मुलाला सोडून गेली आणि तुझा कसा विचार करायचा मी? असू दे, जा, जाशील तिथं सुखी राहा. अवघड आहे या दुनियामध्ये आहे ना, माणसं प्रेम का करतात असं? छायला प्रेम एका संघ, लग्न एका संघ, बेकार आहे. माणसाने विचार करावा, आपण लग्न केलं तर नवराच आपल्याला शेवटपर्यंत जाणार आहे, प्रेम जाणार नाही. कोणत्याही बाईनं एकदा लग्न झालं ना तर कधीच प्रेमात पडू नये, हे असंच होणार. शेवटी आहे ना पायावर कुऱ्हाडच मारून घेणार आहे. चला जाऊ द्या, आपण पण जावं मस्तपैकी. आता काय करतंय माझा अमोल काय माहिती, जातो घरी.
नसते पळून गेले त्याच्या संग ते परवडलं असतं. काय नाही, माझ्या कर्माचे भोगी जे मला भोगावं लागू राहिले आता. देवानेच मला शिक्षा दिली, दुसरं काय. आता काय करू? आता त्यांना बी काही बोलता नाही येणार मला, कारण की आता त्या बाबाचा मस्त संसार चालू आहे. मी उगीच त्यांच्याच याच्यात डवळाडवळ नाही करायला पाहिजे. आता आहे ना आई दादा का परत जाते, परत त्यांना समजून सांगते काय ते. घेतलं तर घेतलं, मला पदरात नाही तर आता माझं काही खरं नाही.